नमस्कार, मी मानस मनुरे. एबी नाईनच्या टॉप नाईन न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सोलापुर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते rahul gandhiंची चोवीस एप्रिलला सोलापूरमध्ये सभा. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पुण्याचा प्रचार करणार. दौऱ्यादरम्यान काँग्रेस नेते सचिन पायलट देखील प्रियंका गांधींच्या सोबत असणार. बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे चोवीस एप्रिलला दाखल करणार उमेदवारी अर्ज. त्यांच्यासोबत बीड शहरात निघणार भव्य प्रचार रॅली. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणेंकडून उमेदवारी अर्ज दाखल. मावळमध्ये श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे अशी लढत. Shiv Sena सोळा जागा लढवणार, त्यात मुंबईतल्या तीन जागांचा समावेश. मुख्यमंत्र्यांची इंग्रजी वृत्तपत्राच्या मुलाखतीत दिली माहिती. याचाच अर्थ उरलेल्या सहांपैकी पाच जागा Shiv Sena लाच मिळण्याची शक्यता. नगरमध्ये नो लंके ओनली विखे. सुजय विखे पाटलांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा नगरमध्ये प्रचार. इंडिया आघाडीच्या ट्रेनमध्ये सगळेच इंजिन, त्यामुळे सामान्यांना सामावून घ्यायला जागाच नाही. सुजय विखेंच्या प्रचारसभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उत्तर प्रदेशमधील अलीगड येथे प्रचारसभा, तर छत्तीसगडमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या सभा. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुरतमधील मुकेश दलाल यांना बिनविरोध विजय. भाजपाचा पहिला विजय. काँग्रेस उमेदवार निलेश कुंभानी यांचा उमेदवारी अर्ज रद्द. इतर अपक्ष उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने भाजपा विजयी. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा ABnine Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.